कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे तेच म्हणजे आपले श्री वामनदादा म्हात्रे. नेहमीच विविध अशा उपक्रमांद्वारे नागरिकांच्या मनामध्ये एक वेगळी छबी निर्माण करत असतात. आज इथे भरपूर अशा महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे. त्याचबरोबर जर आपण बघितले तर मनसेच्या संगीता चेंदवणकर मॅम सुद्धा इथे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आशिष दामले असे विविध, त्याचबरोबर ज्ञानेश्वर म्हात्रे यांची सुद्धा इथे उपस्थिती होती. तर आता आपण जास्त वेळ न घालवता महिलांचा आनंद कसा आहे ते बघणार आहोत. नमस्कार मॅम,
हॅलो, नमस्कार. आम्हाला मला घरघंटी मिळालेली आहे आणि हे इथूनचे जे वामनदादा म्हात्रे आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष श्रीधर भाऊ पाटील त्यांच्या म्हणजे साह्याने हे आम्हाला मिळाले आणि आम्हाला खूप खूप आनंद आहे.
काय मिळालं तुम्हाला? छान. महिलांमध्ये एक वेगळा आनंद दिसतोय. आपल्याला काय मिळालं? घरघंटी, शिलाई मशीन.
घरघंटी मिळाले ऍक्च्युली. वामनदादांचे खूप खूप आभार त्याबद्दल.
छान. काय बोलाल मॅम, कसा आनंद आहे आज?
खूप आनंद आहे. वामनदादा म्हात्रे यांच्या आपल्या कार्यक्रमाच्या संदर्भात आम्हाला महिलांना रोजगार मिळाला, त्याने खूप आनंद भेटला आम्हाला आणि एक आम्हाला अभिमान वाटतो की ते महिलांसाठी काही ना काहीतरी सतत करत राहतात आणि मग त्यातून आम्हाला मिळत राहतं. आमचे नगरसेवक श्री श्रीधरदादा पाटील यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्यामुळे दादांचेही खूप धन्यवाद.
छान. कसा आनंद वाटतोय आज?
आम्हाला पण खूप आम्हाला पण खूप आनंद झालाय.
छान. भरपूर अशी गर्दी आहे, आपण संवाद साधूया, बाईट घेऊया. तर एक छान असा उपक्रम कुठेतरी आपल्याला बदलापूर शहरामध्ये इथे दिसतो आहे. आपण मॅम आहे तिथे, मॅम सोबत संवाद साधणार आहोत. हो. तर भरपूर महिलांची इथे उपस्थिती आहे, भरपूर महिलांची उपस्थिती आहे आणि एक कुठेतरी हा आनंद आपण विकत घेऊ शकत नाही. मनसेच्या संगीता चेंदवणकर मॅम आपल्या सोबत आहे, त्याचबरोबर संपूर्ण महिला टीम आहे, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार मॅम, काय माहिती द्याल आज?
नक्कीच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मार्फत महिलांना जो काही रोजगारासाठी आज शिलाई मशीन आणि घरघंटी वाटप केलेलं आहे, तर खरोखर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मनसेने वेळोवेळी बदलापूर शहराच्या चांगल्या साठी किंवा ज्या काही योजना आहेत त्यासाठी नगरपालिकेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कुठेही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता मला ज्यावेळेला आमंत्रण आलं मुख्याधिकारी साहेबांचं, तर मी ठरवलं की महिलांना जर रोजगार मिळतोय आणि खूप काहीतरी चांगलं बदलापूर शहरात जर घडत असेल तर गेल्या दीड दोन वर्षापासून जे बदलापूर शहरातलं जे वातावरण आहे त्यामुळे महिलांना आता कुठेतरी एक चांगली गोष्ट मिळालेली आहे की त्यांना रोजगार मिळालेला आहे आणि हे मिळणं फार काळाची गरज महत्वाची होती.
छान. काय संदेश द्याल आता महिलांना, त्या स्वयं म्हणजे त्यांना रोजगार सुद्धा मिळालेला आहे, काय संदेश द्याल?
नक्कीच महिलांना आता घरामध्येच म्हणजे ज्या वेळेला अगदी त्यांचे पती कुठेतरी जॉबला असतात तर महिलांना पैशाची खूप कमी पडते, शाळेची फी असेल, घराचं भाडं असेल किंवा घराचे हप्ते असतील, तर बदलापूर शहर हे चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारं शहर आहे आणि महिलांना रोजगार इथे मिळणं फार गरजेचं होतं, कारण ट्रेनने महिला प्रवास करत असताना जो काही त्रास होतो तो आपण सगळेजण डोळ्यांनी पाहता.
बरोबर,
त्यामुळे महिलांना इथेच जागेवरतीच बसून जर आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून जर काही रोजगार मिळाला असेल तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि मुख्याधिकारी साहेबांचे यासाठी आभार मानते.
खूप खूप धन्यवाद मॅम. छान अशी माहिती मॅडम दिलेली आहे आपल्याला. अजून आपण संवाद साधूया. बोलणार कोणी बोलणार? मॅम आहेत ना,
आहे ना मॅम, घ्या ना ताई.
काय बोलणार? आज कसं वाटतंय? छान असा महिलांच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आलेला आहे.
हसू म्हणजे हे नेहमीच शिवसेना वामनदादाकडून असतं. हे आज आम्ही कालपासून जे ऐकलं की नगरपालिकाची योजना, ते दादांनी म्हणजे सहा महिन्यापूर्वीच ती येणार होती, पण ते काहीतरी कारणामुळे ते थांबली गेली. दादा खूप म्हणजे मी बघितलं होतं त्यांना स्वतःला की एवढे दुःखी झाले का महिलांचं तो काम कसं अपूर्ण राहिला. तर दोन महिन्यापूर्वी त्यांनी खूप म्हणजे असं हे दाखवलं होतं दुःख का त्या महिलांना मशीन वगैरे भेटली नाही, पण आज त्यांनी तो काम करून दाखवलंय. आणि आज तुम्ही बघितले असेल महिलांची गर्दी आणि उत्साह, आणि आता जे रोजगार स्वयंरोजगार जे करून दिलं दादानी, हे कुणीच केलेले नाही अजून. जसं बाकीचे पण पक्षाचे लोक आहे, आम्हाला त्यांच्यावर काय बोलायचं नाहीये, पण आज जे आम्ही आमच्या पक्षाने केलं, वामनदादांनी केलं, हे कुणीच करू शकत नाही. जसं आगरी महोत्सव दादानी तीन दिवस गाजवला, तसा आज शिलाई मशीन आणि घरघंटी देऊन आज गौरी हॉलमध्ये दादा गाजलेले आहे आणि सगळ्या महिला ह्याचा उपयोग करतील. कारण आज एक ब्लाऊजची शिलाई म्हणलं ना तर पाचशे रुपये ते सातशे रुपयापर्यंत आहे. एक महिला जर दिवसाला पण एक ब्लाऊज शिवला तर तिचा घर आरामात महिनाभर तिचा नाही का पंधरा हजार दहा हजार रुपये तर कमवू शकते. आणि घरघंटी पण अशी वस्तू आहे का नाही का तुम्ही दळण पण जर एक दळण दळलं ना तुम्हाला आठ किंवा दहा रुपयाला ते होतं, तर महिला आरामात घरी बसून नाही का दोन काही जे काय असेल म्हणजे त्यांना दहा हजार असू दे बारा हजार ते घरी बसून कमवू शकतात.
बरोबर,
असं वामनदादांनी महिलांसाठी केलेले बदलापूरमध्ये, आणि आम्हाला अभिमान आहे का आम्ही त्यांचे कार्यकर्ता आहे म्हणून.
छान,
आणि म्हणजे खूप आनंद वाटला आज, आज लय आनंद वाटला मला गर्दी बघून, आणि महिलांना खूप, ते पण खूप खुश आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं तर स्त्री शक्ती कुठेतरी इथे वामनदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी असलेली आपल्याला दिसून आलेलं आहे. सर आहेत आपल्यासोबत. सर काय बोलाल?
आज मला खरंच सांगायला आनंद वाटेल की सोळाशे महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीनचं वाटप आपले बदलापूर शहराचे कुटुंब प्रमुख सन्माननीय वामन म्हात्रे यांच्या प्रयत्नातून व आपले सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे यांच्या मागणीच्या पत्रावर आपले जे खासदार आहेत श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या निधीतून आज हे घरघंटी व शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. आणि अतिशय मला एक आतून मनातून वाटतं की आज ज्या महिलांवरचा चेहऱ्यावर आनंद होता खरंच तो पाहण्यासारखा होता. ज्यावेळेस घर आणि चूल चालवताना त्या महिलांना किती संकट आणि जी महागाईचा मार सोसावा लागतो, या सगळ्या गोष्टीतनं त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी सतत त्या झटत असतात, कुठेतरी ते मार्ग शोधत असतात. आज तो मार्ग सन्माननीय वामनदादा म्हात्रे यांनी त्या महिलांसाठी उपलब्ध करून दिला.
धन्यवाद. अ, मॅडम, काय संदेश द्याल महिलांना? आता एक रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे बदलापूरमधल्या.
खरं तर मी सगळ्यात पहिला असं सांगेन की महिलांना मी काही संदेश देणार नाहीये. ज्या महिलांसाठी काम करणाऱ्या माणसाला आडकाठ्या घेण्यामागे प्रत्येकाचे हात आहेत, तर मी त्यांना एकच सांगेन की कोणतरी एखादा व्यक्ती कोणाच्या तरी आनंदासाठी, कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी काम करतो, त्याला उगीच विरोध करू नका. तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम केला तरी त्याच्यावर आक्षेप घेतला जातो, पैठणीचा कार्यक्रम केला तरी आक्षेप घेतला जातो. अरे याच्या मागे भावना एकच असते की चूल आणि मूल यामध्ये अडकलेल्या बाईच्या चेहऱ्यावरती हसू तिला एक क्षण विरंगुळ्याचा पाहिजे. आता या शिलाई मशीनच्या कामामध्ये पण अडथळा आणला होता, हे सर्वांना माहितीच आहे. पण मी फक्त अडथळा आणणाऱ्यांना सांगेन की कुठे कोणाला आडकाठी घ्यायची याचा विचार करा. एखाद्याला पुढे जाण्यापासून मागे रोखण्यासाठी हे नको ती क्षुल्लक कारणं शोधून काढू नका. आणि महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आज तुम्ही बघितलेलाच आहे. तर मी फक्त सगळ्यांना एकच सांगेन की सगळ्यांनी प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचं एक कारण बघा, कोणाच्या तरी दुःखाचं कारण बनू नका.
अ, इतके छान वाक्य बोललेले आहेत मॅम. अ, खरंच आहे, बदलापूर बदलापूरमध्ये राहणाऱ्या अनेक महिलांच्या मनामध्ये अ, आत्ता जे मॅडम बोलल्या तेच होतं. आणि जसं की मॅडमने सांगितलं की सर फक्त एवढाच प्रयत्न करत असतात वामन दादा की प्रत्येक महिला जी आहे चूल आणि मूल हे विसरून तिने स्वतःचा आनंद तिला मिळाला पाहिजे. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण भरपूर वेळ झाला लाईव्ह करतो, त्यामुळे संपूर्ण लाईव्हची क्लिप तुम्ही नक्कीच बघू शकता. धन्यवाद.